बीडच्या अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात एक धक्कादायक आणि संतापजनक प्रकार समोर आलेला आहे. या रुग्णालयात महिलेची प्रसूती झाल्यानंतर जन्मलेलं बाळ मृत असल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. त्यामुळे नातेवाईक हे बाळ घेऊन आपल्या गावी गेले आणि अंत्यसंस्काराची तयारी केली, परंतु ही तयारी सुरू असतानाच अचानक बाळ रडू लागलं. यामुळे नातेवाईकांनी परत स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात धाव घेत या बाळाला अतिदक्षता कक्षात दाखल केलं. आता हे बाळ सुखरूप असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. डॉक्टरांनी जिवंत बाळाला मृत घोषित केल्याने नातेवाईकांनी संताप व्यक्त केला असून यामध्ये दोषी असलेल्या डॉक्टरवर कारवाई करण्याची देखील मागणी केली आहे. केज तालुक्यातील होळ येथील घुगे कुटुंबासोबत ही घटना घडली असून या कुटुंबाने अद्याप या प्रकरणाची कुठलीही लेखी तक्रार रुग्णालय प्रशासनाकडे केलेली नाही. परंतु हा घडलेला प्रकार नेमका कशामुळे घडला, यामध्ये दोषी कोण याची चौकशी करण्याची मागणी केली जात आहे.